चौहट्टा बाजार परिसरात एकाच दिवसात दोन मृतदेह आढळल्याने एकच खळबळ. अकोट तालुक्यातील दहीहंडा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चोहट्टा बाजार या परिसरात एकाच दिवसात दोन मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. सदर मृतकांची माहिती मिळताच घटनास्थळी दहीहंडा पोलीस दाखल झाले असून दोन्ही मृतकांचे पंचनामे सुरू आहे. चोहट्टा बाजार येथील पुलाजवळून कुंजलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळला आहे. सदर इसमाचा संशयास्पद मृत्यू झाल्याचे बोलले जात आहे. तर याच परिसरातील पानेट रस्त्यावर आणखी एक मृतदेह आढळला असून सदर मृतकाचे नाव निलेश राणे असून हा रोहणा येथील रहिवासी असून सदर मृतकाजवळ कीटकनाशक औषधीचा डब्बा मिळून आला आहे. त्यासोबतच एक घरगुती चाकू सुद्धा मिळून आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दोन्हीही मृतकांचे पंचनामे सुरू असून पुढील तपास दहीहंडा पोलीस स्टेशन करीत आहेत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.